श्रीराम. आता आपण 20वा श्लोक बघूया. बहु हिंपुटी होई जे माय पोटी, नको रे मना यातना तेची मोठी. निरोधे पचे कोंडिले गर्भवासी, अधोमुख रे दुःख त्या बाळकासी. श्रीराम. श्री समर्थ जन्मदुःखाचे वर्णन करताना म्हणतात, मातेच्या उदरी गर्भाची कुचंबणा होते, त्याला अनेक यातना सहन कराव्या लागतात. बाळाचे मुख गर्भाच्या तोंडाशी असते, ते अधोमुख अवस्थेत असते, त्याला श्वासालाही अडचण होत असते. आपण शीर्षासनाची कल्पना केली तर कळेल. अशा अवस्थेत ते मूल 9 महिने असते. अशा जन्माच्या फेऱ्यात अडकू नये म्हणून आत्मज्ञान प्राप्त करून जन्ममृत्यूच्या चक्रातून सुटण्याचा आनंद सद्गुरु कृपेने अनुभवता येईल. साधनेचा मोक्षप्रद नेणारा मार्ग आचरावा असे अप्रत्यक्ष आव्हान साधकांना समर्थ करतात. त्यासाठी सद्गुरूला शरण जावे. जय जय रघुवीर समर्थ.